12 जानेवारी स्वामी विवेकानंदाचा जन्मदिवस. स्वामींचे अवघे जीवन हा पराक्रमाचा, पौरुषाचा, धर्म, राष्ट्र आणि संस्कृती यांच्या जयघोषाचा एक महोत्सव होता. कसे घडले, वाढले विवेकानंद? केले तरी काय त्यांनी आपल्या योग्यतेच्या सिद्धतेसाठी, संवर्धनासाठी? तसे पाहू जाता ते कलकत्ता विद्यापीठाचे केवळ पदवीधर होते. येथेच त्यांचे शिक्षण थांबले होते, पण ते कधीच थांबले नव्हते. स्वामीजींनी आजन्म अध्ययन केले. विविध ज्ञानशाखातील प्रातिनिधिक ग्रंथ त्यांनी वाचून काढले. त्या काळी प्रसिद्धीला आलेले ज्ञानकोशाचे सर्व खंड त्यांनी चाळले. त्यातील बराच भाग सहज स्मृतिगत झाला होता. विलक्षण एकाग्रता, प्रखर बुद्धिमत्ता, विवेक आणि वैराग्यसंपन्न जीवन यांच्या बळावर ते ज्ञानयोगी झाले. विद्या त्यांच्या जीवाग्रावर विसावली. स्वामीजींनी विद्यार्थी दशेत भारतीय शास्त्रीय संगीताचा सलग 3.5 वर्ष अभ्यास केला होता. संगीताने कान, मन, बुद्धी आणि आत्मा यांचे उन्नयन घडते अशी त्यांची धारणा होती. विवेकानंद हे व्यायामशाळेत जाणारे, क्रीडांगणावर तळपणारे उत्तम खेळाडू होते. त्यांच्या मते सामर्थ्य हे जीवन आणि दुर्बलता म्हणजे मूर्तिमंत मरण असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांना भेकडपणाचे वावडे होते. सदृढ बांधा हाच व्यक्तिमत्वाचा पाया आहे असं त्यांचं मत होतं. स्वामीजींना पूर्वयातच परमेश्वर प्राप्तीचे वेध लागले होते आणि परमार्थ वेडाने त्यांना रामकृष्ण परमहंसाच्या पायी नेऊन उभे केले. स्वामी विरक्त झाले. गुरूंच्या छत्रछायेत त्यांनी जीवनातील 5.5 वर्ष घोर साधना केली. भक्ती, योग, ज्ञान, कर्म, धारणा, ध्यान, समाधी या संकल्पनांचे ते जाणकार आणि भाष्यकार झाले. परमार्थ त्यांच्या नसात आणि श्वासात भिनला होता. आत्मलीनतेच्या कोशात ते कोंडून पडतील हे ओळखून त्यांच्या गुरूंनी त्यांच्या हाती जनकल्याणाचे कंकण बांधले. रघुरायाचा वर पाऊल सत्वर जनाचा उद्धार करावया हा भाव त्यांच्या अंतर्यामी प्रकट झाला. रामदासांप्रमाणे त्यांनी परिव्राजकाची वस्त्रे परिधान करून 3 वर्ष भारतभर परिभ्रमण केले. कलकत्त्यापासून काठेवाडपर्यंत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अवघा देश त्यांनी नजरेखाली घातला. फिरता फिरता ते भारतमय झाले. स्वामीजी म्हणत, ज्याला जगासाठी काही करावे वाटते त्याने जग पाहिले पाहिजे, जाणले पाहिजे. विज्ञान आणि वेदांत यांचे यथार्थ आकलन आणि मिलन हाच मुक्तीचा मार्ग मानला पाहिजे. इसवी सन 1893मध्ये वयाच्या 30व्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या व्यासपीठावर प्रकट झाले. 11 सप्टेंबर या दिवशी जगाच्या इतिहासात आणि नकाशात भारताला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. 15 जानेवारी 1897 या दिवशी स्वामीजी भारतभर परत आले. 3.5 वर्ष America, England, Switzerland, Germany, Italy, France अशा देशोदेशीच्या संस्कारपीठांना कृतार्थ आणि पावन करून स्वामीजी मायदेशी परत आले.
15 जानेवारीला ते परत आले. वयाच्या 40व्या वर्षी 4 जुलै 1902 या दिवशी त्यांनी कैवल्याचे गगन गाठले. आपल्या एका जन्मात अनेकांचे जन्म ते जगले. प्रत्येकानं माणूस गगनाला भिडतो आणि आपल्या बांधवाचे जीवन उजळून टाकतो. स्वामीजींचे जीवन हे नवभारतातील एक महाभारत आहे.